शहीद पांडुरंग इळके यांच्या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त करंबळीत भावपूर्ण श्रद्धांजली. एनसीसी विद्यार्थी आणि तरुणांच्या रॅलीतून स्मृतिदीप प्रज्वलित. शहीद जवान परिवाराच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अद्याप पथदिव्यांची प्रतीक्षा.
जम्मू काश्मीरच्या मेंढर इथं दहा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी पाकिस्तानी फायरिंगमध्ये प्राणाची आहुती देणारे करंबळी तालुका गडहिंग्लज येथील शहीद नायक पांडुरंग इळके यांच्या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त गावात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शत्रूच्या गोळीनं डोक्याचा वेध घेतला आणि क्षणात रक्तबंबाळ होऊन ते धारातीर्थी पडले. त्यांच्या बलिदानानं गाव, तालुका आणि देशाचं मस्तक अभिमानानं उंचावलं. या स्मृतिदिनानिमित्त गावातील तरुण मुलांनी आणि शिवराज कॉलेजच्या एनसीसी विद्यार्थ्यांनी ज्योत प्रज्वलित करून करंबळी गावात सजवलेल्या ट्रॅक्टरमधून भव्य रॅली काढली. जय हिंदच्या घोषणांनी वातावरण दुमदुमलं. गावातील नागरिकांनी, ज्येष्ठांनी, महिला आणि लहान मुलांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी उभे राहून या रॅलीचं स्वागत केलं. गावात प्रवेश करताच स्मृतीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून दीर्घ मौन पाळून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहीदांच्या स्मृतीनं भारावलेल्या गावकऱ्यांनी आणि उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या पराक्रमाच्या आठवणी उजाळल्या. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील, बाळू पोवार, धनाजी चव्हाण, प्रवीण माळी, माजी सरपंच करंबळी यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शहीद पांडुरंग इळके यांच्या कुटुंबातील चिरंजीव प्रथमेश सध्या वडिलांच्या युनिटमध्ये कार्यरत असून दुसरा मुलगा रणजीत सैन्य भरतीसाठी तयारी करतोय. मात्र गावातील नागरिक आणि शहीद परिवाराला खंत आहे की त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अद्याप पथदिव्यांची सोय नाही. मागील वर्षी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्युत वितरण कंपनीकडे निवेदन दिल्यानंतर नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून पोल उभारण्यात आले आणि वीज कनेक्शनही मिळालं. तरीही या पोलवर पथदिवे केव्हा लागतील याची प्रतीक्षा सुरूच आहे. शहीदांच्या बलिदानाचा सन्मान म्हणून केवळ स्मृतिदिन साजरं करणेच नव्हे तर त्यांच्या कुटुंबाच्या सोयीसुविधांकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी भावना या स्मृतिदिनानिमित्त गावकऱ्यांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.